नमस्कार मंडळी, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत असं एक वि- अविश्वसनीय उपाय जे स्वामी समर्थ स्वतः सांगून गेले आहेत. हे एवढे प्रभावी असे उपाय आहेत की आयुष्यातील अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य करून दाखवतात. पण या उपायांमागे एक गूढ तत्व आहे जे की फारच थोड्या लोकांना माहीत आहे. तर चला आज आपण जाणून घेऊया स्वामींनी सांगितलेले गुप्त हे असे चमत्कार आणि उपाय. चमत्कार घडवणारे हे उपाय आहेत आणि त्यामागील आध्यात्मिक विज्ञान देखील आज आपण पाहून घेऊया की नेमकं अध्यात्म काय सांगतं. तर अक्कलकोटच्या भूमीत उभे राहिलेले तो दिव्यता, दिगंबर दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर म्हणत असंख्य भक्तांचे दुःख हरणारा तो कृपामूर्त अवतार म्हणजेच श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, भक्तांच्या मनात विश्वास असेल तर मी स्वतः त्यांचे कर्म बदलतो. हा एक मानसिक आणि आध्यात्मिक प्रयोग आहे. स्वामींच्या प्रत्येक वाक्यात एक ऊर्जा संकेत आहे जे आपल्या चेतनेवर थेट परिणाम घडवते. जसं की एकदा एका शेतकऱ्याने रडत रडत स्वामींना विचारलं, देवा माझं शेत कोरडं पडलंय, माझं जीवन उद्ध्वस्त झालंय. स्वामी शांत हसले आणि म्हणाले, अरे तू उद्या सकाळी पाणी देण्यासाठी जय जय रघुवीर समर्थ हा जप करून पाणी घाल. आणि त्याने काय केलं, त्याने तसंच केलं आणि दुसऱ्याच आठवड्यात दरवर्षीप्रमाणे जास्त पीक आलं. याचा अर्थ शक्यता आपल्या श्रद्धेपासून सुरू होते. आता हे रहस्य फक्त मंत्रांमध्येच नाही तर आपल्या भावनेच्या ताकदीत देखील आहे. स्वामी समर्थ म्हणाले होते, मन पवित्र ठेवा आणि मी परमात्मा तुमच्या कार्यात आपोआप उतरेन. याचाच अर्थ असा की तुमचं मन जितकं शुद्ध, तुमचा उद्देश जितका सकारात्मक, तितकंच कर्मफल तुम्हाला दुप्पट परत मिळतं. हा उपाय कोणीही सांगत नाही, कारण तो सोपा पद्धतीनं न दिसणारा गूढ असं तत्व आहे. यावर आधारित उपाय स्वामी समर्थांचे ग्रंथामध्ये आणि अनुभव कथांमध्ये आढळतात. जसं की एका बाईच्या आयुष्यात वारंवार संकट येत होती. ती वारंवार संकटातून निघू शकत नव्हती. तिने स्वामींना प्रार्थना केली. स्वामी म्हणाले, दररोज सकाळ आणि संध्याकाळ माझ्या नावानं तुळशी पुढे दिवा लाव. ती स्त्री आठवडाभरात प्रसन्न झाली. घरामध्ये शांतता आली. हा उपाय खूप साधा होता, पण श्रद्धेच्या ऊर्जेमुळे तो चमत्कारिकच ठरला. आता स्वामी समर्थांनी सांगितलेलं काही खरे उपाय जे आपण आज जाणून घेऊया. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे कष्ट कमी होण्यासाठीचा उपाय. सकाळी घरातील देवघरात शांत बसून एकवीस वेळा ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्रजाप करायचा आहे. कोणतंही काम सुरू होण्यापूर्वी हा मंत्रजाप केल्यास तो काम शुभ ठरतो.
दुसरा उपाय म्हणजे घरात शांतता, संपन्नता येण्यासाठीचा उपाय आहे. शनिवारी सायंकाळी तुळशीच्या कुंडाजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. स्वामींचं नामस्मरण करत घराभोवती दीपप्रकाश फिरवायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती सगळी नष्ट होते. घरामध्ये शांतता येते, संपन्नता येते. तिसरा उपाय हा आरोग्यासाठी उपाय आहे. प्रत्येक रविवारी ताजं दूध घेऊन जय जय रघुवीर समर्थ म्हणत गाईला ते द्यावं. हा उपाय केल्याने आरोग्य सुधारतं, मन प्रसन्न होतं. चौथा उपाय म्हणजे अडकलेलं काम पूर्ण करण्यासाठीचा उपाय. कोणतंही महत्त्वाचं काम सुरू करण्यापूर्वी स्वामी समर्थांचं चित्र समोर ठेवून स्वामी समर्थ महाराज की जय असं तीनदा म्हणायचं. यामुळे तुमची कोणतीही अडकलेली कामे असतील ते नक्की पूर्ण होतील. काम करताना मनात त्यांचं नाव ठेवणं म्हणजेच मानसिक संरक्षण कवच तयार होतं. अनेक भक्तांनी स्वामी समर्थांचे उपाय करून चमत्कार अनुभवलाय. जसं की पंढरपूरच्या भवानीताई म्हणतात, मी स्वामींना रोजच्या जीवनात आईसारखं बोलते, मनाने संवाद करते, माझी आर्थिक तंगी एका महिन्यात मिटली. सांगलीचे गणेशपंत देखील म्हणतात, मी रोज सकाळी स्वामी समर्थ हा जप करून कामाला जायचो. दोन महिन्यात मला नोकरीमध्ये वाढ मिळाली. त्यासोबत बीडचे ठाकूर महाराज देखील सांगतात, स्वामींनी दिलेली झाडू, पूजा आणि शंखनाद साधना केली आणि घरामध्ये सतत आनंदी वातावरण राहू लागलं. या सर्व अनुभवात एक समान गोष्ट आहे, श्रद्धा, नामस्मरण आणि सातत्य. स्वामी समर्थ म्हणाले, मी कुठे नाही, मी सर्वत्र आहे. फक्त मला हाक मारा आणि मी तुमच्याजवळच येईल. हा त्यांचा संदेश हे अधोरेखित करतो की आपल्या प्रार्थना फक्त शब्दात नाहीत, ती आत्म्यात असावी. जेव्हा जेव्हा नाम आणि भावना एकत्र जुळतात तेव्हा निर्माण होतो चमत्कार. तर मंडळी, आपण आज पाहिलं की स्वामी समर्थांचे हे गुप्त उपाय आयुष्य बदलतात, मन प्रसन्न करतात आणि प्रत्येक भक्ताला नवजीवन देतात. हे उपाय नक्की करून पहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामींचं कार्य फक्त श्रद्धेतून घडतं. त्यामुळे मनामध्ये श्रद्धा ठेवूनच हे सगळे उपाय करावे. स्वामी समर्थांनी सांगितलेले अविश्वसनीय उपाय आज आपण जाणून घेतले आहेत. हे सगळे उपाय तुम्हीही करून पहा आणि तुमच्याही आयुष्यामध्ये असाच नव नवीन बदल घडवून आणा. जय जय रघुवीर समर्थ. स्वामींचं नाम जपा, चमत्कार स्वतः अनुभवून पहा. धन्यवाद मंडळी. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि स्वामींचं नाव लिहायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.